नमस्कार मंडळी, कसे आहेत? बरे आहेत का? मी पण बरी आहे. तुम्ही पण आता मजेतच राहा आणि थोडी काळजी घ्या, कारण की थंडी भरपूर पडलेली आहे. आमच्याकडे पण भरपूर थंडी आहे. सकाळच्या टायमाला तर भरपूर मुलं सकाळी मॉर्निंग मा मॉर्निंगला माझी स्कूलला जातात ना, मग सकाळची एवढी घाई गडबड असते. आणि मग ते गेल्याच्यानंतर आज थोडी पडले होते, म्हटलं थोडा आराम करूया. रोजच काम आहे, रोजचेच काम आहे, आपल्याला कोण म्हणणार आज तू थकली म्हणून, काम नको करू म्हणून. पण मग मी मुलाला सोडलं आणि थोडी झोपले. माझी तब्येत पण बरी नाही आहे. हेच आपलं नेहमीचंच दुखणं आहे, दर महिन्यालाच दुखतं आहे. तर मग थोडाफार आराम केला. आराम केल्याच्यानंतर आता हे कामं तर आपल्यालाच करावं लागणार आहे, कोण करणार आहे कामं? मग म्हटलं उठल्याच्यानंतर हे बेड वगैरे वारून घ्यावं आणि कपडे जे धुवायचे ते बाथरूमात टाकले. आणि मुलाला माझा ॲन्युअल डेमध्ये माझ्या मुलाने भाग घेतलेला आहे, तर त्याला ओढणी पाहिजे होती वाईट. तर ते बोलला तुझ्याकडे आहे का? मी काढून दिली. बोलले उद्या जर सांगितली तर उद्या घेऊन जातो त्यासाठी. मग ती ओढणी पण काढून ठेवली होती आणि ती तशीच राहिली. मग सकाळी तसंच घाई गडबडीत घेऊन गेले त्यांना. आणि सकाळी आंघोळ करतात तर टावेले जिकडे तिकडे फेकून देतात. आणि मग त्यांना सोडवायला गेल्या सोडून सोडायला गेले आणि मला पण कंटाळा आला. तर मग मी काय केलं, थोडा स्लोमध्ये फॅन चालू केला आणि खुर्चीवर सुकायला टाकले. मग तोपर्यंत ते सुकून जातात. त्यां तसेच बुच्च्या बांधलेले कंगवे वगैरे सगळं सामान पडलं होतं. आणि माझी तब्येत बरी नसल्यामुळं मी काय केलं, मी काम आवरलंच नाही, तशीच झोपून गेले. म्हटलं नंतर उठून करूया. नंतर मग थोडा आराम केला. नंतर उठून आपल्यालाच करणं आहे, कधीतरी कोण करायला येणार आहे काम? हे रोजचंच गाणं झालेलं आहे आता. दरवेळेसच असाच प्रॉब्लेम व्हायला लागला आहे. तर मग बेड वगैरे साफ वगैरे केला आणि लगेच झाडू मारून घेऊ म्हटलं. झाडू मारून घेतल्यानंतर आता किचनकडं पण जायचं होतं. आणि सकाळी पण झाडू मारला होता, पण आता पण थोडा कचरा झाला होता. म्हटलं झाडू वगैरे मारून घेऊया आणि नंतर किचनकडे जाऊया. किचन पण तसंच पडलं होतं. सकाळी मुलाला टिफिन वगैरे करून दिलं होतं. सकाळी मुलाला टिफिन करून दिलं, साधंच करून दिलं होतं, खिचडीच बनवून दिली होती. वटाणे होते थोडे, वटाणे टाकून बनवूया म्हटलं आणि नंतर भाजी त्याचीच बनवूया. आता भरपूर आणली होती आणि भरपूर प्रमाणामध्ये वटाणे आहे मार्केटमध्ये, तर मी पण घेऊन आले. म्हटलं चला मग स्वयंपाक पण करायचा होता, माझी तयारी राहिली होती, सगळं राहिलं होतं आवरायचं. तोपर्यंत म्हटलं कामं वगैरे होईपर्यंत मुलाची पण तयारी, मुलं पण येतात तोपर्यंत. तर झाडू वगैरे मारला आणि असं काही किचन होतं. सकाळी खिचडी बनवून दिली होती, ती तशीच प ठेवलेलं, मी काहीच नव्हतं वारलं, माझी इच्छाच नव्हती आज करायची. आणि म्हटलं अगोदर किचन वगैरे साफ करून घ्यावं, नंतर स्वयंपाक करावंच लागणार. किचन अगोदर स्वच्छ केल्याच्या नंतरच मग मी स्वयंपाकाला लागते. रात्री येणार, रात्री पण साफ करून ठेवते आणि सकाळी टिफिन करून द्यावं लागतं मिस्टरांचा, मुलांना टिफिन बनवून द्यावा लागतो, त्याच्यामुळे भरपूर घाण होतो. मग स्वयंपाक काही मला करावं लागत नाही, त्याच्यामुळे मी काही साफ करत नाही, मग नंतर करावं लागतो स्वयंपाक. दहाला लागते मग स्वयंपाकाला.
तर असं काही होतं. मग किचन वगैरे साफ केलं आणि हे मिशोवरून घेतलं होतं मी चॉपिंग बोर्ड, तर पूर्ण फुगला आहे. म्हणजे सात आठ महिने झाले घेऊन, शंभर रुपयाला होतं. म्हटलं जाऊ द्या शंभर रुपयाला घेऊन बघूया, पण चांगला निघाला. पण आता पावसाळ्याचा मधामध्ये किती पाऊस होता ना, तेव्हा तो सगळा फुगला होता, त्याला बुरशी पण यायला लागली, साफ करून नाही ठेवलं. आता बघूया, नं विचार चालला आहे दुसरा घ्यायचा आहे. तर सध्याचा आहे साईडनं फुगलेला आहे, पण त्याचं आहे ना आपण कापलं ना त्याचं जे लाकडाचे कण आहे ते जेवणात जायची भीती वाटते, त्याच्यामुळं कधी कधी नको वाटते. पण आता मी बघूया नंतर दुसरा घ्यायचे, चांगलं चांगला घ्यायचा विचार चालला आहे. नाहीतर मग गावी गेले तर मस्त एक लाकूडच बनवून आणते, चांगला असतो आहे ना गावाकडचा, तसा विचार चालला आहे. घेतलं की तुमच्याबरोबर शेअरच करणार आहे. आणि मला तुम्हाला एक सांगायचं आहे, ज्या ताई मला छान छान कमेंट कर करतात ना, मला खूप भारी वाटते आणि मी नक्की तुम्हाला सपोर्ट करणार. तुम्ही मला सपोर्ट केला तर मी पण तुम्हाला सपोर्ट करणार. आणि माझी इच्छा नाही आहे मीच एकटी समोर जायची, म्हणून मी सगळ्यांना समोर घेऊन जाणार आणि तुम्हाला पण मी सपोर्ट नक्की करणार. छान कमेंट केल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि छान कमेंट आली ना खूप चांगलं वाटतंय. आणि जे कमेंट अशा भरपूर येतात, कमेंटवर पण मी एक नक्की एक व्हिडिओ बनवणार आहे. छान कमेंट केली तर बरं वाटतंय. ताई खूप छान कमेंट करतात आणि विचारले आहे भरपूर प्रश्न, ते पण आता कमेंटद्वारा देण्याचा प्रयत्न करते. पण एक विचार झाला एक व्हिडिओज बनवून म्हणून तुमच्याबरोबर नक्की माझं सगळं शेअर करेन, जे तुमचे प्रश्न आहे तुमच्या मनामध्ये. आता भरपूर आपली नवीन फॅमिली पण जोडलेली आहे, त्यांना पण काही काही माहिती नाही, तर त्यांच्यासाठी मी नक्की एक व्हिडिओ नक्की घेऊन येणार आहे. तर चला तर मग आपलं किचन बरं क्लीन झालं आहे. आता मी चाय बनवून पेली नव्हती, म्हटलं चाय बनवून पिऊ, थोडं बरं वाटेल. चाय बनवून झाल्याच्यानंतर नंतर स्वयंपाकाला लागू. माझी पण तयारी राहिली होती आवरायची. आणि सकाळी दूध गरम केलं तर मुलांना काही खाल पिऊनच नव्हते गेले आज. तेवढं बिस्किट खाल्ले आणि एकानंच खाल्लं, मुलानं खाल्लं बिस्किट, मुलीनं खा मुलानं खाल्लं, मुलीनं नाही खाल्लं बिस्किट. ल नको बोलले मला, मग राहू द्या म्हटलं, थोडी खिचडीच खाऊन गेले, तिला खिचडीच खायची होती. तर म्हटलं जा मग खिचडीच खाऊन जा. आणि चाय का मीच पिते, भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर म्हटलं चला आपण मस्त आलं टाकून आपण चाय करून पिऊया. कसं आहे ना, थोडं चाय प्यायल्यानं जरासं बरं वाटेल. बाकीचे पण कामं राहिले होते करायचे. आणि भाजी सकाळी पोरांना खिचडी दिली म्हणून आता भाजी चपाती मला करावंच लागेल, कारण की सारखं सारखंच खिचडी भात हे साधं साधं जेवण द्यायला मुलाला नको वाटते सारखं सारखंच. आता आपलं नेहमीचंच झालं आहे दुखणं, तर घरामध्ये स्वयंपाक करावंच लागणार, आपल्याशिवाय कोण येणार आहे करायला. तर असं काही होतं आहे माझ्यासोबत, तर होतं आहे पा का काय पता काहून व्हायला लागले असं सगळं. वर्कआउट करते, सगळं करते, पण मला खूप थकवा जाणवतो आहे.
लाडू वगैरे पण मी खाल्ले. ते लाडूची रेसिपी तर टाकलेली आहे चॅनलवरती. खाण्याचा काही विषयच नाही आहे, भरपूर सोय आहे. पण मग भरपूर अशी कमजोरी जाणवते, मग करायला नको वाटते. हातापायाला अशी गळ आल्यासारखी होती. पण मग थोडं थोडं हळूहळू काम करते मी. म्हटलं आता चाय वगैरे पिऊन आपलं पण तयारी करून घेऊया. स्वयंपाक वगैरे होईपर्यंत मुलांना पण घ्यायला जावं लागते. आणि आज सकाळी घ्यायला नेऊन सोडलं सकाळी, तर मग थोडा आरामच झाला होता, थोडं बरं वाटत होतं, थोडा रेस्ट केला होता. तर मी माझं सगळं आवरून घेतलं, आंघोळ वगैरे केली, कपडे वगैरे धुतले, सगळं माझं कामं झाले होते. आणि राहिला होतं तेवढं जेवण बनवायचं. आता घरामध्ये कोणी नव्हतं सांगायला, त्याच्यामुळं कॅमेरा जरा समजून घ्या. आणि मी लावला होता व्यवस्थित कॅमेरा, पण मला वाटलं ते दिसतंय का नो. नंतर मी बघता एडिटिंग करायच्या वेळेस बघितलं की ते कॅमेरा व्यवस्थित लागला नाही म्हणून. मुलगा या मुलगी कोणी असलं तर ते माझी मदत करतात की पद्धतशीर दिसतंय का म्हणून. आणि मी एकटी घरी असलं की मग असं काही होतं आहे, मिस्टेक होती. तर मग मी बटाटे घेतले, बटाटे बटाटे आणि मटर दोन्ही मिक्स भाजी बनवत होते. आणि टमाटे बघायला गेले, मी अर्धा किलो टमाटे आणून ठेवले. तर टमाटे एकच सापडलं, ते पण छोटं आणि पूर्ण असं नरम झालं होतं. कापायला मला खूप म्हणजे चांगलंच कापता नाही आलं, म्हणजे ते लगेच असं बिलबिल झालं ना, मग लगेच चपून जाते. आणि माझी मुलगी काय करते ना, टोमॅटो असला की तिला खूप आवडतो आहे, तर ती लगेच त्याला मीठ लावून लगेच खाऊन घेते. असलं की तिला खूप आवडतं आहे. मग मी पण काय एवढं म्हणत नाही आहे, जाय बाळा खाय, तुला खायचं आहे तर चांगलंच असतं टोमॅटो खाणं, पण ती खाऊन घेते. मग काही मला काही भाजी वगैरे काही रेसिपी बनवायची असली ना, तर मग मला नसते, मला असं वाटतं की मी आणून ठेवलेलं आहे फ्रीजमध्ये, बघायला जाते तर सापडतच नाही ना. आमच्या बाई अशी उंदरासारखी खातच राहते, तिला खूप आवडते टोमॅटो. तर त्याच्याकरता ना मग मी पण काय म्हणत नाही, बाबा जाऊ द्या, खाऊ द्या खाल्लं तर. मग आज ठरवलं होतं, पीठ वगैरे भिजवून ठेवलं होतं साईडला. म्हटलं चला मग आज मस्त वाटाणा आणि बटाट्याची रेसिपी बनवूया, आज भाजी बनवूया. पटकन असं बनवून घेतलं. रोज असं सकाळची भाजी असते, आज मी नव्हता बनवला टिफिन, त्याच्यामुळं आज काही भाजी नव्हती. आज भाजी चपाती सगळं बनवावं लागत होतं. लगेच मी बनवायला घेतलं. म्हटलं आता स्वयंपाक करून घेऊया. आणि टी व्ही पण बघत होते. टी व्ही बघत बघत प्रवचन लावलं होतं, ते ऐकत ऐकत चालू होतं माझा स्वयंपाक करणं. स्वयंपाक झाल्याच्यानंतर बाकीचे कामं घरातले, आपलं काही काम दिवसभर आवरतच नाही आहे. हे झालं की ते मुलं आल्याच्यानंतर त्यांना जेवण द्या, भांडे वगैरे घासा, परत मग ते झोपतात, परत त्यांना उठवा, त्यांना ट्युशनची तयारी करून द्या, परत ते ट्युशनला गेल्यावर परत संध्याकाळचं स्वयंपाक बनवा. असं काही आपलं असतंय रोजचंच काम. काम संपायचं काही नावच घेत नाही. पण दुखायला लागल्यावर काम नको वाटते, कंटाळा येतो आहे करायचा.
पण स्वयंपाक तर करावं लागणार आपल्याला, इथं कोण देणार खायला. स्वयंपाक लगेच भाजी करायला घेतली. भाजी खूप भारी झाली होती. मी साधीच बनवली होती. मसाले जे घरामध्ये तेच यूज केले. भाजी लगेच बनवायला घेतली. आणि वटाणे ना माझ्या आमच्या घरामध्ये सगळ्यांनाच आवडते वटाणे. आता भाजी दिली ना वाढून सगळ्याला वटाणे वटाणेच पाहिजे. बटाटे नको बोलतात, आम्हाला नाही पाहिजे, आम्हाला रस्सा आणि वटाणेच दे, रस्सा आणि वटाणे दे, असं काही करतात मुलं. मग मसाला वगैरे काढून घेतला आणि मुलं मुलं म्हटलं आल्याच्यानंतर मग आपण सोबतच जेवून घेऊया. आज म्हटलं चला आज ड्रेस घालूया. रोज मॅक्सी घालेला असते मी, बाहेर कुठं जात नाही म्हणून मी मॅक्सीच घालते, मला कम्फर्टेबल मॅक्सीच वाटते. पण आज म्हटलं थोडंफार मला विचार चालला आहे सामान घेण्याचं, हेच आपल्या म याच्यासाठीच व्हिडिओसाठीच. तर बघते आता जर घेतलं तर नक्की तुमच्याबरोबर शेअर करेन. अगोदर एक घेतलं होतं पण ते खराब निघालं, पण त्याच्यामुळं मला माझं मन असं मानत नाही की घेऊ का नको घेऊ का, मन मानू या ना मानू, माझ्या बजेटमध्ये जर भेटलं तर मग मी आज घेऊन येणार आहे.
पण मला घ्यावंच लागणार आहे.
ते नक्की तुमच्याबरोबर मी शेअरच करणार आहे की काय घेतलं म्हणून. आणि मला पाहिजे त्याची गरजच आहे. कधी कधी प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळं मला घ्यायचीच आहे. बीचमध्ये फोन आला होता, त्याच्यामुळं मधामध्ये जरा कसं आहे ना, आपल्याला काय बोलायचं आहे मग ते नंतर हे होऊन जाते, कन्फ्युजन होऊन जाते. मग म्हणून मग म्हटलं चला आपण आज घेऊच या, बघूया जर बजेटमध्ये बसलं तर मी आणणार आहे. आणि काय घेणार आहे ते तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन या शॉर्ट व्हिडिओमार्फत या लाँग व्हिडिओमार्फत, पण शेअर करणारच आहे. चला मग आपली भाजी पण मसाले वगैरे तळून घेतले, भाजी पण बनवायला घेतली. आणि व्हिडिओ भरपूर मोठा झाला आहे, तुम्हाला का कंटाळा येईन बहुतेक, त्याच्यामुळं मी जास्त शूट केलं नाही. आज असं काही झालेलं आहे तर म्हटलं चला स्वयंपाक बनवता बनवता तुमच्याबरोबर थोड्याफार गप्पा पण होईन आणि ज्याने ज्याने मला कमेंट केले त्यांचे थोडंफार आभार पण मानता येईन. छान छान कमेंट केल्यावर चांगलं वाटतं आहे माणसाला, करायला पण कसं वाटतं की करायला पण समोर काय वाटत नाही चांगली कमेंट आली तर. आणि काही काही घाण कमेंट शक्यतो येत नाही, आल्या तर बघूया पुढं समोर काय होतं आहे तर. पण चांगली कमेंट आली तर चांगलं वाटतं की करावं वाटतं आहे काम कंटिन्यू. कोण आपल्या कामाचं कोण जर कौतुक केलं ना तर माणसाला कसं हे वाटतं, इच्छा होती करायची. आणि कोण जर चांगलं काम करूनसुद्धा जर नावं जर ठेवले तर मग माणसाला इच्छा होत नाही करायची, असं काय होतं आहे. तर मी करणारच, कोणी काही म्हणून काही राहू, आपलं जे काम आहे ते आपलं चालूच ठेवणार आहे. चला मग आपली भाजी पण बनवून झालेली आहे. परत एकदा धन्यवाद चांगली कमेंट केल्याबद्दल बद्दल. तर चांगल्या चांगल्या कमेंट आल्याबद्दल ताई, तुमचा सपोर्ट आहे माझ्या माझ्यासोबत, मी पण तुमच्यासोबत आहे. नक्की आपण सोबतच जाऊया, समोर सोबत घेऊन जायला चांगलं वाटेल. चला मग ज्याचे माझे विचार असे आहे, तुमचे विचार कसे आहे ते तुम्हाला माहीत. जे भरपूर ताई चांगल्या आहेत, त्या त्यांनाच मी बोललेले आहे की चांगल्या ताईच्या चांगल्याच विचार आहे म्हणून. आणि चला मग आपली भाजी पण झाली भरपूर, ह्या विचारावर पण भरपूर झालेलं आहे, भरपूर कौतुक झालेलं आहे. म्हणजे आपल्या जे आपण बघतात आपल्याला डेली त्यांचं कौतुक केलं भरपूर, त्यांचं कमीच आहे, त्यांच्यामुळंच आपण इथं आहे आज. तर चला मग आपली भाजी पण बनवून झालेली आहे. आपला कुठलचा विषय कुठं चाललेला आहे, मी एक सांगते एक बोलते, असं काय चालू आहे. कोणी कोणाला वाटन तू काय बोलते आणि काय सांगते, नेहमी नेहमी तेच चालू आहे. चला मग माझ्या कसं आहे, मी थोडंफार मनामधलं व्यक्त करते म्हणून मी ते बोलले बीचमध्येच. भाजी पण बनवून घेतली आहे, म्हटलं आता चपात्या करून घेऊया. भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट टाकला, शेंगदाण्याचा कूट पण संपत आलेला आहे माझा, थोडाच राहिलेला आहे, दोन तीन भाजी होईल आता. आता परत बनवावं लागेल मला. शेंगदाण्याचा कूट बनवून ठेवला ना मग भाजी वगैरे बनवायला पटापट होऊन जातं आहे आपलं. आणि कसं आहे ना, टायमावर मग संपलं की मग लय माणसाला वैताग येतो, माझ्यासोबत असं होतं आहे. आणि मला सकाळीच टिफिन वगैरेसाठी लागतो, त्याच्यामुळं मी काय करते अगोदरच बनवून ठेवते. जर मला संपला तर मग माझे लयच तारांबळ होते सकाळी सकाळी स्वयंपाक बनवायची, मग ते नाही बनवलं आणि भाजी पण चांगली होत नाही, मग कसं आहे समोरचा व्यक्ती पण नाराज होतो, चांगलं वाटत नाही नाराज होत नाराज झाल्यावर. मग लगेच आता बनवून ठेवून संपला तर दोन दिवसांनी अजून आहे सध्याच दोन तीन भाज्या होईल. लगेच शेंगदाण्याचा कूट टाकला साईडच्या गॅसवरती, म्हटलं भाजी पण शिजती आणि आपल्या चपात्या पण होत्या, पटकन थोडंफार करून घेतलं पटकन आणि होऊन जातं आहे पटकन केलं तर. आणि स्वयंपाक तर आपल्याला करावंच लागणार, कोण करणार आपल्याला, दुखो या सुखो, हे आपलं बाया कामच आहे आपलं हे. आपण आपले लेकरं बाळं उपाशी राहतील आपण जर स्वयंपाक नाही केला तर. रोजचं बाहेरचं खाऊन थोडीच चालणार आहे. आणि घरचं हेल्दी पण असतं आहे. मुलं सकाळी मिस्टर बोलत होते टिफिन बनवून नको देऊ म्हणून, मुलाला कॅन्टीन दे, पण मी बोलले नको, मी देते खिचडीच बनवून. खिचडी बनवून द्यायला काय हरकत नाही, खिचडी असं काय बनवून दिलं तर मुलं आवडीने खातील. तर थोडी खिचडी होती सकाळची, तर म्हटलं थोड्या चपात्या करून घेऊया. आणि दो जरा पीठ जास्तच झालं होतं, मग थोडं पीठ ठेवून दिलं मी. म्हटलं थोडं पीठ आता जास्त करून ठेवल्या तर मग शिळ्या पडतात, त्याच्यामुळं मग मी केल्या नाही. आणि चपात्याच म्हणजे सात पाच सहा चपात्या करून घेतल्या, बाकीचं पीठ फ्रीजमध्ये ठेवून घेतलं. आणि चपात्या पण पटापट म्हणजे दहा मिनटं पीठ भिजून ठेवलं होतं, ते एकदम असं मऊ नरम छान झालं होतं पीठ. चपात्या पण छान येत होत्या नरम एकदम. मी असंच करते, चपात्या जर बनवायच्या असल्या मला तर पीठ काय करत असते, अगोदर थोडंफार दहा मिनटं अगोदर भिजवून ठेवायचं, नंतर चपात्या करायच्या. मी भाजी बनवायच्या अगोदर मी पीठ ठेवलं होतं, तर भाजीला फोडणी दिली, नंतर चपात्या करायला घेतले. चपात्या करून घेतल्या आणि माझ्या मुलाचा पण टाईम झाला होता, मुलाला जायचं होतं मला घ्यायला. चला मग आजच्यासाठी एवढंच बरं का, भेटूया अशा दुसऱ्या व्हिडिओमध्ये.